Paisa Pani च्या फंडामेंटल अनालिसिस सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण कंपनीचं P and L statement जे आहे ते कसं वाचायचं हे पाहत होतो. त्या व्हिडिओचा हा सेकंड पार्ट आहे, त्यामुळे तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर आधी तो व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याची लिंक तुम्हाला I button आणि डिस्क्रिप्शन दोन्हीकडे दिलेली आहे. इथून पुढे तुमचे व्हिडिओ मिस करायचे नसतील तर आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दीपक नायट्राइट या कंपनीच्या P and L statement मधल्या एक्सपेन्सेस पाहत होतो. त्यातल्या फायनान्स कॉस्ट पर्यंतचे सब पॉईंट जे आहेत ते आपण पाहिले होते. आता एक्सपेन्स मधला पुढचा सब पॉईंट आहे depreciation and amortization. Depreciation and amortization समजण्यासाठी आपल्याला टँजिबल आणि इनटँजिबल असेट्स म्हणजे नक्की काय असतं हे आधी समजून घेणं गरजेचं आहे. टँजिबल असेट्स म्हणजे असे असेट्स जे आपण डोळ्यांनी पाहू शकतो. या असेट्सचे कंपनीला काहीतरी आर्थिक मूल्य असतं. म्हणजे कंपनीचे कम्प्युटर म्हणा किंवा कंपनीच्या गाड्या, त्यांचे प्लांट्स, मशिनरी, बिल्डिंग या सगळ्या गोष्टी टँजिबल मध्ये येतात. इनटँजिबल असेट्स हे भौतिक स्वरूपामध्ये नसतात, ते आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, परंतु कंपनीला त्याचं आर्थिक मूल्य असतं. कंपनीची ब्रँड व्हॅल्यू असेल, ट्रेडमार्क असतील, कॉपीराइट्स असतील, पेटंट्स असतील किंवा फ्रँचायझीज असतील, याचं उदाहरण इनटँजिबल असेट्स म्हणून देता येईल. टँजिबल असो किंवा इनटँजिबल, असेट्सचं मूल्य त्यांच्या युजफुल लाईफनुसार कमी करायला लागतं. युजफुल लाईफ म्हणजे ज्या काळामध्ये कंपनी त्या असेट्सचा फायदा घेणार आहे तो काळ. थोडं अवघड आहे, ते समजण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. तर Paisapani ही एक कंपनी आहे. समजा ही कंपनी वर्षाला एक लाख रुपये कमावते. दोन हजार तेवीस मध्ये कंपनीने आपल्या टीमसाठी पासष्ट हजार रुपयांचे लॅपटॉप खरेदी केले. हे लॅपटॉप कंपनीने पुढच्या पाच वर्षांचा विचार करून खरेदी केलेले आहेत, त्यामुळं युजफुल लाईफ कंपनीसाठी पाच वर्ष झालं. पैसा पाणीला आपल्या P and L स्टेटमेंटमध्ये आपल्या इन्कम मधनं लॅपटॉपचा खर्च वजा करायला लागेल, तेव्हा कंपनीचा प्रॉफिट पस्तीस हजार रुपये इतका राहील. कंपनीने वर्षभरामध्ये एक लाख रुपये कमावले, परंतु स्टेटमेंटवर लॅपटॉपच्या खर्चाची नोंद केल्यामुळं नफा आता खूप कमी दिसतोय. पुढच्या वर्षीच्या नफ्यावर मात्र या खर्चाचा काही परिणाम होणार नाहीये, परंतु या वर्षामध्ये खरेदी केलेले लॅपटॉप कंपनी पुढची पाच वर्ष वापरणार आहे, त्यामुळं हा सगळा खर्च जो आहे तो फक्त या वर्षीच्या स्टेटमेंटमध्ये लिहिलेला योग्य राहील का? नक्कीच नाही. हा खर्च पुढच्या पाचही वर्षांसाठी समसमान वाटून गेला पाहिजे. हीच आहे डिप्रिसिएशनची कन्सेप्ट. प्रत्येक वर्षी पासष्ट भागिले पाच म्हणजे तेरा हजार रुपये कंपनीच्या एक्सपेन्सेसमध्ये डिप्रिसिएशन म्हणून लिहायला हवेत. यामुळं काय होईल तर कंपनीची P and L statement सूत्रबद्ध राहतील. आता हे झालं टँजिबल ॲसेट बद्दल. इनटँजिबल ॲसेट्सचे मूल्य सुद्धा अशाच प्रकारे युजफुल लाईफ मध्ये डिवाइड केलं जातं, यालाच अमॉर्टायझेशन असं म्हणतात. ही महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. डिप्रिसिएशन हे टँजिबल ॲसेटसाठी असतं आणि अमॉर्टायझेशन हे इनटँजिबल ॲसेटसाठी असते. दीपक नायट्राइटच्या P and L स्टेटमेंटमध्ये डिप्रिसिएशन अँड अमॉर्टायझेशन एक्सपेन्सेस एकशे सहासष्ट कोटी रुपये इतके आहेत. तुम्हाला इथे एक प्रश्न पडला असेल, कंपनीच्या खात्यातनं लॅपटॉपसाठी पासष्ट हजार रुपये खर्च केलेले आहेत, मात्र P and L स्टेटमेंटवर तेरा हजारच आले आहेत. असं होत असेल तर कंपनीमध्ये जो पैसा येत जात आहे त्याच्या डिटेल्स आपल्याला कशा कळणार? त्याचसाठी आपल्याला कॅश फ्लो स्टेटमेंटचं अनालिसिस करावे लागणार आहे. या सिरीजमध्ये पुढच्या भागामध्ये आपण ते करणार आहोत. ते व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आत्ताच Paisa Pani ला सबस्क्राईब करा. परत एकदा आपण P and L स्टेटमेंटवर येऊया.
आता एक्सपेन्स मधला शेवटचा मुद्दा आहे अदर एक्सपेन्सेस. अदर एक्सपेन्सेस हा आकडा जवळपास चारशे पंच्याहत्तर कोटी रुपये इतका आहे. हा आकडा बराच मोठा आहे, त्यामुळे त्याच्या डिटेल्स ज्या आहेत त्या पाहणं गरजेचं ठरतं. नोट नंबर छत्तीस मध्ये आपल्याला या डिटेल्स दिसतील. उदाहरणार्थ कन्व्हर्जन चार्जेस नऊ पॉईंट एकावन्न कोटी रुपये आहेत. अदर मॅन्युफॅक्चरिंग एक्सपेन्सेस अठरा पॉईंट तीस कोटी रुपये आहेत. रेंट पाच पॉईंट एकोणचाळीस कोटी रुपये आहे. अशी ही बरीच मोठी लिस्ट आहे. आपण आतापर्यंत पाहिलेले कंपनीचे सगळे खर्च मिळून टोटल एक्सपेन्सेसचा आकडा सहा हजार आठशे त्र्याहत्तर पॉईंट शहात्तर कोटी रुपये इतका होतो. आतापर्यंत आपण कंपनीची टोटल इन्कम आणि टोटल एक्सपेन्सेस पाहिले. यानंतर P and L स्टेटमेंटवर येतो तो म्हणजे पी बी टी म्हणजेच profit before tax. Total income मधनं टोटल एक्सपेन्सेस वजा केल्यानंतर जी अमाऊंट उरते ती असते प्रॉफिट बिफोर टॅक्स, कारण या नफ्यातनं कंपनीने अजून टॅक्स भरलेला नसतो. दीपक नायट्राईटचा दोन हजार तेवीस आर्थिक वर्षाचा प्रॉफिट बिफोर टॅक्स आहे अकराशे पंचेचाळीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये. इथे एक्सेप्शनल आयटम्स हा एक पॉईंट आहे. हे कंपनीला आलेले अनपेक्षित खर्च असतात. पीबीटी मधून हे खर्च सुद्धा वजा केले जातात, परंतु इथे एक्सेप्शनल आयटम्सची कॉस्ट झिरो आहे, त्यामुळे आपल्याला ते वजा करायला लागणार नाही. पीबीटीचा फॉर्म्युला जर पाहायचा झाला तर तो आहे total revenues minus total operating expenses असा होतो. या प्रॉफिटमधनं कंपनीला टॅक्सेस सुद्धा भरायला लागतात, त्यामुळे पुढचा जो तपशील आहे तो आहे टॅक्स एक्सपेन्सेस. टॅक्स एक्सपेन्सेस मध्ये दोन प्रकारचे टॅक्सेस दिलेले आहेत. एक आहे करंट टॅक्स आणि दुसरा आहे डिफर्ड टॅक्स. करंट टॅक्सची अमाऊंट दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपये दिसते, डिफर्ड टॅक्सची अमाऊंट पस्तीस कोटी रुपये एवढी आहे. करंट टॅक्स हा चालू वर्षातला टॅक्स असतो. काही टॅक्सेस कंपनी वेळेवर भरत नाहीत, परंतु एका ठराविक ड्यू डेटला कंपनीला हे टॅक्सेस भरावेच लागतात, त्यांना डिफर्ड टॅक्स असं म्हटलं जातं. हे सगळे टॅक्सेस प्रॉफिटमधनं वजा केले जातात. आता जो प्रॉफिट शिल्लक राहील तो पी ए टी म्हणजेच प्रॉफिट आफ्टर टॅक्स असतो. प्रॉफिट आफ्टर टॅक्स जो आहे तो कंपनीचा नेट प्रॉफिट आहे. मागच्या व्हिडिओमध्ये रेव्हेन्यूला आपण टॉप लाईन म्हणालो होतं, तसं पॅटला आपण पी एन एल स्टेटमेंटची बॉटम लाईन असं म्हटलं जातं. प्रॉफिट ऑफ the इयरच्या समोर आपल्याला नेट प्रॉफिट दिसतोय तो म्हणजे आठशे बावन्न कोटी रुपये. मागच्या वर्षी या कंपनीचा नेट प्रॉफिट एक हजार सहासष्ट कोटी रुपये होता असं इथे दिसतंय. म्हणजे कंपनीचा रेव्हेन्यू जरी वाढला असला तरी प्रॉफिटमध्ये घट झालेली दिसते. याला कारण म्हणजे कंपनीच्या एक्सपेन्सेसमध्ये आणि टॅक्सेसमध्ये झालेली वाढ. आयडियली कंपनीचा रेव्हेन्यू आणि प्रॉफिट या दोन्हीमध्ये वाढ झालेली असली पाहिजे, तरच त्या कंपनीची ग्रोथ चांगली आहे असं आपण समजू शकतो. परंतु इथे सॅम्पल साईज जी आहे ती खूप छोटी आहे, फक्त दोन वर्षांचा डेटा आहे, त्यामुळे आपण लगेच त्यावरनं लॉंग टर्म मध्ये कंपनीची ग्रोथ कशी आहे हे ठरवू शकत नाही. मोठी सॅम्पल साईज पाहण्यासाठी आपल्याला प्रत्येक वर्षाच्या ॲन्युअल रिपोर्टची गरज आहे का, तर नाही. त्यासाठी सोयीचा पर्याय आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहे. त्याआधी प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट मधलं आणखी एक महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ई पी एस म्हणजेच earning per share. Profit of the इयरच्या खाली काही पॉइंट्स दिलेले आहेत, परंतु ते फारसे महत्वाचे नाहीत. शेवटी ई पी एस म्हणजेच अर्निंग पर इक्विटी शेअर ही दिलेली आहे. ई पी एस हा कंपनीचा परफॉर्मन्स पाहण्यासाठी अतिशय महत्त्वाचा रेशो आहे. कंपनी प्रत्येक शेअर मागे किती रुपये कमावते हे यातनं आपल्याला लक्षात येतं. कंपनीच्या नेट प्रॉफिटला तिच्या शेअर्सच्या एकूण संख्येने जर भागलं तर ई पी एस आपल्याला मिळतो. या कंपनीचा ई पी एस दोन हजार तेवीस मध्ये बासष्ट पॉईंट शेहेचाळीस रुपये इतका होता, म्हणजे एका शेअर मागे कंपनीने बासष्ट पॉईंट शेहेचाळीस रुपये कमावले होते. दोन हजार बावीस मध्ये हा ई पी एस अठ्याहत्तर पॉईंट वीस होता. अर्थातच यावर्षी त्यामध्ये घट झालेली आहे. नोट नंबर पंचेचाळीस मध्ये त्याच्या डिटेल्स आपल्याला वाचायला मिळतील. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण P and L statement पाहिलंय. कंपनीचा परफॉर्मन्स लॉंग टर्म मध्ये कसा आहे हे पाहण्यासाठी आपल्याला मागच्या वर्षाची सुद्धा आकडेवारी पाहायला लागेल. ही आकडेवारी पाहण्यासाठी सोयीचा एक पर्याय आहे, तो म्हणजे थर्ड पार्टी वेबसाईट. कंपनीचे फंडामेंटल्स पाहण्यासाठी अनेक वेबसाईट्स इंटरनेटवर उपलब्ध आहेत. त्यातील स्क्रीनर डॉट इन या वेबसाईटवर आपण जाऊयात. स्क्रीनरवर जाऊन आपण आपल्या कंपनीचं नाव सर्च करायचं आहे. तिथे आपण दीपक नायट्राईट सर्च केलं आणि आता या कंपनीची आकडेवारी आपल्या समोर येईल. बावीसशे रुपयांच्या आसपास हा स्टॉक ट्रेड होतोय आणि आपण डायरेक्ट कंपनीच्या प्रॉफिट अँड लॉस सेक्शनवर आता जाणार आहोत. तिथे दोन हजार पंधरा पासून पी एन एल ची आकडेवारी जी आहे ती आपल्याला दिसते. Sales, expenses, profit before tax, net profit, E P S हे सगळं काही आपल्याला इथे पाहता येईल. सेल्स आणि प्रॉफिटमध्ये दरवर्षी कशा प्रकारे बदल झाले आहेत हे आपल्याला इथे सहज लक्षात येतं. ही वाढ किती टक्के राहिलेली आहे हे देखील आपल्याला लक्षात येत आहे. दीपक नायट्राईटची कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ जी आहे ती मागील पाच वर्षामध्ये सदोतीस टक्के राहिली आहे. तर कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ जी आहे ती एकोणसाठ टक्के राहिलेली आहे. कोणत्याही कंपनीची आकडेवारी आपल्याला इथे सर्च करून पाहता येईल. स्क्रीनरचा वापर कसा करायचा यावर तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये स्क्रीनर असं लिहा. तुमचा प्रतिसाद कसा आहे यावरून आम्ही लवकरच या स्क्रीनर बद्दल डिटेल माहिती देणारा व्हिडिओ बनवू. या सिरीजच्या पुढच्या एपिसोडमध्ये आपण balance sheet जे आहे ते कसं रीड करायचं ते शिकणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. या संपूर्ण प्लेलिस्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यामुळं या प्लेलिस्टमधले आधीचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर ती प्लेलिस्ट नक्की चेक करा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.